नमस्कार. आपण सर्वच जाणताच की आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिन 17 सप्टेंबर आपण सर्व लोक सेवा दिनाच्या निमित्ताने, सेवा सप्ताहाच्या निमित्ताने, सेवा महिन्याच्या निमित्ताने हा साजरा करतो. माननीय मोदीजींना आपला जन्मदिवस साजरा केलेला कधीच आवडत नाही आणि म्हणून आपण सर्व लोक या दिनाचं औचित्य साधून सर्वसामान्य माणसाला कशी सेवा देता येईल हा प्रयत्न करत असतो. याच निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आपण उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या अंतर्गत जो वैद्यकीय कक्ष सुरू केलेला आहे, त्या कक्षाच्या माध्यमातून नमो आरोग्य शिबिरे ही सुरू करतो आहोत. समाजातल्या वंचितांना आरोग्य मिळावं, त्यांच्या तपासण्या व्हाव्या, त्यांना आवश्यक ती औषधी मिळावी याकरता हा उपक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून राज्यभर आयोजित करण्यात येत असलेल्या सामुदायिक आरोग्य शिबिरांमध्ये सुमारे 1500 रुग्णालयांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, नगरविकास, ग्रामविकास, धर्मदाय आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, निरामय सेवा फाउंडेशन, धर्मदाय रुग्णालय, धर्मदाय संस्था, मेडिकल असोसिएशन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि लोकसहभागातून ही आरोग्य शिबिरे होणार आहेत. आरोग्य सेवेपासून वंचित असलेल्या दलित वस्त्या, भटक्या जमातीच्या वस्त्या, जनजाती क्षेत्र, झोपडपट्ट्यांमध्ये वाड्या वस्त्यांवर 25,000हून अधिक अशी शिबिरे होणार आहेत. सुमारे 40 लाख नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करण्याचे उद्दिष्ट निर्धारित केले असून या आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आरोग्याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2024 दरम्यान ही शिबिरे होणार असून अधिकाधिक संख्येने नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करतो. या शिबिरांमध्ये रुग्ण तपासणीसोबत एकूण 60 प्रकारच्या रक्त चाचण्या, ECG यासारख्या तपासण्याही केल्या जाणार आहेत. आवश्यक औषधांचे वाटपही केले जाईल. आयुष्यमान भारत योजना, आभा कार्डचे देखील वाटप केले जाईल. या संपूर्ण अभियानात उपमुख्यमंत्री कार्यालयाअंतर्गत कार्यरत राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष समन्वय साधणार आहे. या राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना होणाऱ्या वैद्यकीय सहाय्याचा आलेख दिवसेंदिवस वाढतो आहे. हा कक्ष कार्यान्वित केल्यापासून अवघ्या 8 महिन्यात कक्षाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना 13 कोटी रुपयांची आर्थिक मदत झाली. त्यामुळे राज्यातील हजारो नागरिकांना दिलासा मिळाला. हृदयरोग, कर्करोग, यकृत प्रत्यारोपण, मूत्रपिंड प्रत्यारोपण, बोन मॅरो ट्रान्सप्लांट, अस्थिरोग, अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, फुफ्फुसाचे आजार यासारख्या गंभीर व सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरील आजारांवर धर्मदाय रुग्णालयात उपचार होत आहेत.
निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत व सवलतीच्या दरात उपचार मिळवून देण्यासाठी हा विशेष वैद्यकीय मदत कक्ष तत्परपणे कार्य करत आहे. प्रत्येक धर्मदाय रुग्णालयाने त्यांच्या रुग्णालयातील एकूण खाटांपैकी 10% खाटा निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांवर सवलतीच्या दराने उपचार करण्यासाठी राखून ठेवणे हे बंधनकारक करण्यात आले आहे. त्याचसोबत मोफत व सवलतीच्या दरात जास्तीत जास्त गरजूंना उपचार घेता यावेत यासाठी आपण वार्षिक उत्पन्न मर्यादा देखील वाढवली आहे. निर्धनांसाठी ती 1,80,000 रुपये तर दुर्बल घटकांसाठी 3,60,000 रुपये इतकी केली आहे. त्यामुळे कोणी निर्धन व दुर्बल घटकातील रुग्ण उपचारापासून वंचित राहणार नाही. मोफत व सवलतीच्या दरात उपचार मिळण्याकरता अधिक माहितीसाठी 1800 123 2211, पुन्हा सांगतो, 1800 123 2211 या टोल फ्री क्रमांकावर, तसेच 022 2202 0045, 022 2202 0045 या दूरध्वनीवर संपर्क साधता येईल. या आरोग्य शिबिरांसाठी झटत असलेल्या सर्व सामाजिक संस्था, धर्मदाय रुग्णालय, महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत नोंदणीकृत रुग्णालय, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ व सर्व शासकीय रुग्णालयांचे डीन, सामाजिक कार्यकर्ते, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी, समाजकार्य अभ्यासक्रमाचे विद्यार्थी, डॉक्टर्स, अधिकारी कर्मचाऱ्यांचे तसेच निरामय सेवा फाउंडेशन यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच सर्वांना निरामयी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.